परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 22 June. कल्पनेरहित समाधान. आनंद खरं तर आपल्या जवळच आहे, कारण आपले म्हणजे जीवाचे मूळ स्वरूपच आनंदाचे आहे. पण जीवाच्या ठिकाणी असलेल्या अज्ञानाने तो आनंद त्याला घेता येत नाही. हा आपलाच आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. मग तो आपल्याला मिळत का नाही? याला कारण आपले मन. आपल्या मनामुळे आपण तो घेऊ शकत नाही. आपल्या कल्पनेमुळे तो आपण घेऊ शकत नाही. समर्थ म्हणतात, मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी. कितीही कल्पना करीत राहिली तरी राम परमात्मा म्हणजेच स्वतःचे आत्मस्वरूप, सच्चिदानंद स्वरूप प्राप्त होत नाही. पण जर कल्पना सोडता आली, ती नाहीशी झाली, तर मात्र परमात्माच शिल्लक उरतो. आपले आनंद स्वरूप आपल्यालाच समजते. कल्पना म्हणजे वृत्ती. तिच्याकडे दुरून बघण्याचा साक्षीत्वाचा अभ्यास साधक ध्यानकाली करत असतो. ध्यानात कल्पना नाहीशी झाली की कल्पनारहित शून्य स्थिती साधकाला प्राप्त होते. अशावेळी तिथे परमात्म भावाचेच अवतरण होत असते. त्यावेळी देहमनबुद्धीचा भाव नाहीसा झालेला असतो. उरतो तो फक्त शुद्ध जाणीवेच्या रूपात स्वरूपाचाच अनुभव. हाच आत्म्याचा आनंद शांती स्वरूपातही प्रत्ययाला येतो. अर्थात हे होण्यासाठी रोज निदान तास दीड तास असा दीर्घकाळ सातत्याने सद्गुरुपदिष्ट मार्गाने ध्यानाचा अभ्यास केला पाहिजे. व्यवहारात देखील हे हवे ते नको, हे असे असायला हवे ते तसे असायला नको, अशा सगळ्या अनाठाई कल्पना सोडता आल्या पाहिजेत. जे जसे आहे तसे परमात्म्याच्या इच्छेने आहे असा भाव असेल तर जे समोर येईल त्याचा स्वीकार सोपा होतो. पण जर त्यात आपल्या इच्छा आकांक्षा मिसळल्या, त्यांचा जोर लावला तर मात्र दुःख सुरू झाले. स्वामी माधवनाथांचे एक वैशिष्ट्य मी अगदी जवळून पाहिले आहे की त्यांच्याकडे जी व्यक्ती जशी येईल तिचा स्वीकार परमात्मा भावाने ते करत असत. तसेच सर्व प्रयत्न केल्यावर जी परिस्थिती समोर येईल ती ते विना तक्रार स्वीकारत असत.
जगताकडे पाहण्याचे जे काम आहे ते आपली कल्पना न मिसळता केले तर सगळेच स्वीकारार्ह आहे. चांगले वाईट, शत्रुमित्र, सुष्ट दुष्ट सगळेच मान्य आहे. मग त्याने आपल्याला लाभ होवो किंवा हानी, कारण आपण स्वीकारार्ह अस्वीकारार्ह हा भावच सोडून दिलेला आहे. पण हा ज्ञानी पुरुषाचा बोध आहे. सर्वसामान्य माणसाला मात्र हे कठीण आहे. व्यवहारात वारंवार मनासहित इंद्रिये वापरावी लागतात. कोणाचा धंदा, व्यवसाय, नोकरी आहे, त्यात वेगवेगळी कामे आहेत, प्रपंचातील कामे असतात. त्यावेळी इंद्रियांच्या ठिकाणी भाव निर्माण होतात. हे भाव दूर सारणे कठीण होऊन बसते. कधीकधी तर 1.5 तासाच्या चांगल्या ध्यानात अथवा नामात मिळवलेले सर्व काही व्यवहारकाळी गमावण्याचीही वेळ येते. म्हणून साधकाला इंद्रिये आवरायला लागतात. सर्वत्र समबुद्धीने पाहण्याचा अभ्यास जमवावा लागतो. सर्व प्राणीमात्रांविषयी प्रयत्नपूर्वक सद्भाव ठेवावा लागतो. चांगल्या नामाच्या तसेच ध्यानाच्या साधनेनंतर उर्वरित वेळात व्यवहारकाळी असे जमवण्याचा प्रयत्नच करायचा असतो. हा अभ्यास अवघड असला तरी दीर्घ प्रयत्नाने हे होऊ शकते. चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, अशी स्थिती यायला दीर्घकाळ लागतो. मग साधनाकाळी आणि व्यवहारकाळी दोन्ही वेळेस ते समाधान टिकून राहते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.